नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. आजपासून लोकसभा निवडणुकींची आचारसंहिता लागू. महाराष्ट्रात पाच टप्प्यात होणार मतदान, तर सात मेला रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये मतदान. रत्नागिरी शहरावर पाणी टंचाईचे संकट, गरज पडल्यास शहरात एक दिवसाआड पाणी पुरवठा. शीळ धरणातून पाणी पुरवठा करण्याचे पालिकेचे नियोजन. सीवुड्स येथील फ्लेमिंगो अधिवासावर मनपाचा घाला, आरक्षित क्षेत्र वाचवण्यासाठी पर्यावरण प्रेमींचे आंदोलन. आणि नायर आय हॉस्पिटलमध्ये ग्लुकोमा अवेअरनेस वीक साजरा, काचबिंदू जनजागृती रॅलीचे आयोजन. पाहुयात सविस्तर वृत्त. आताची एक मोठी बातमी समोर येते. अखेर निवडणूक आयोगाकडून लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा करण्यात आली आहे. त्यासोबतच आजपासून आचारसंहिता देखील लागू झाली आहे. निवडणूक आयोगानं जाहीर केल्याप्रमाणे एकूण सात टप्प्यात देशभरात लोकसभेसाठी मतदान होणार असून एकोणीस एप्रिलला मतदानाचा पहिला टप्पा पार पडणार आहे. निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीनुसार एकूण सात टप्प्यांमध्ये ही लोकसभेची निवडणूक पार पडेल. महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यात मतदान होणार आहे. एकोणीस एप्रिलला महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात मतदान होईल. यामध्ये सात मेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मतदान होणार आहे, तर चार जून रोजी मतमोजणी केली जाईल. अखेर निवडणूक आयोगाकडून लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा करण्यात आली. त्यासोबतच आजपासून आचारसंहिता देखील लागू करण्यात आली. निवडणूक आयोगानं जाहीर केल्याप्रमाणे एकूण सात टप्प्यात देशभरात लोकसभेसाठी मतदान होणार असून पाचव्या टप्प्यात महाराष्ट्रात मतदान होणार आहे. पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराष्ट्रातला पहिला टप्पा एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी. यावेळी रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या ठिकाणी मतदान पार पडेल. तर दुसऱ्या टप्प्यात मंगळवारी सव्वीस एप्रिल रोजी बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या मतदारसंघांमध्ये मतदान पार पडेल. तर तिसऱ्या टप्प्यात सोमवारी सात मे रोजी रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, हातकणंगले या ठिकाणी मतदान पार पडेल. चौथ्या टप्प्यात सोमवारी तेरा मे रोजी नंदुरबार, जळगाव, रावेर, जालनासह छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड या मतदारसंघामध्ये मतदान पार पडेल. तर पाचव्या टप्प्यात शनिवारी वीस मे रोजी धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणेसह मुंबईतील सहा मतदारसंघात मतदान पार पडेल.
तर लोकसभेची निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली असतानाच रायगडची लोकसभेची जागा इंडिया आघाडीकडे जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यावर आता आमदार भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर रायगडची लोकसभेची जागा जिंकणारच असा ठाम विश्वास.
जे काही सर्वे आले त्यांचे सर्वे करतील, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. परंतु जे काय आपले मुख्यमंत्री आणि आपलं सरकार जे सांगत आहे की पंचेचाळीस पार महाराष्ट्रामध्ये महायुतीला, ती वस्तू धरून चाललेलो आहोत. आणि रायगडची पण जागा ही आपल्या युतीमध्ये ज्या पक्षाला मिळेल त्याचं काम करून त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सगळ्यांनी घेतलेली. त्याचं कारण या मतदारसंघामध्ये सहापैकी पाच मतदारसंघ हे महायुतीकडे आहेत आणि एकच गुहागरचा मतदारसंघ हा उबाठाकडे आहे. त्याच्यामुळे पाच मतदारसंघ असताना जर आम्ही आपला उमेदवार युतीचा निवडून आणू शकलो नाही आहे तर मग ती दुर्दैवाची बाब म्हणावी लागेल. परंतु आम्हाला खात्री आहे की आम्ही जे उमेदवार युतीमधून असतील त्यांना निवडून आणून देण्याची जबाबदारी आमची लागलेली आहे आणि ते आम्ही करू.
पावसाळा सुरू होईपर्यंत रत्नागिरी शहराला शीळ धरणातून पाणीपुरवठा करण्याचे पालिकेचे नियोजन आहे. त्यासाठी आठवड्यातून दोन वेळा पाणी कपात केली जाणार. अगदी पाणीपुरवठा कमी झाला तर पालकमंत्री उदय सामंत, सिंधुरत्न योजनेचे सदस्य किरण उर्फ भैया सामंत यांच्या नेतृत्वाखाली रत्नागिरी शहरात टँकरने पाणीपुरवठा केला जाईल असे आश्वासन शहर प्रमुख बिपिन बंदरकर यांनी दिले आहे. रत्नागिरी शहराला नियमित पाणीपुरवठा व्हावा यासाठी शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी शीळ धरणाला भेट दिली. जूनपर्यंत शहराला पाणीपुरवठा व्हावा यासाठी पालिकेने आधीच खबरदारी घेतली आहे. सुरुवातीला दर सोमवारी पाणीपुरवठा बंद करण्यात आला. त्यानंतर आठवड्यातून सोमवार आणि गुरुवार असे दोन दिवस पाणी कपात करावी लागली. धरणातील पाणी झपाट्यानं आटत असल्याने एक एप्रिलपासून दिवसाआड पाणी करण्याची वेळ पालिकेवर येणार आहे. गेल्या वर्षी कमी झालेल्या पर्जन्यमानाचा मोठा फटका बसलाय. त्या अनुषंगानं पालिकेचा विचार सुरू झालाय. गेल्या वर्षी देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. नियमित पाणीपुरवठा करणे पाणीसाठा पाहता शक्य नव्हते. पाणीपुरवठा कमी पडल्यास शहराला टँकरने देखील पाणी पुरवावे लागणार आहे. तर सीवुड्स येथील खाडी किनारी असलेल्या तीनशे हेक्टर पाणथळीच्या जागेवरील आरक्षण उठवून त्या ठिकाणी बांधकाम करण्यास परवानगी महानगरपालिका देत आहे. आरक्षित असलेल्या जागेवर आरक्षण उठवल्यानं त्याविरोधात पर्यावरण आणि पक्षीप्रेमींनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. पाणथळ असलेल्या जागेवर मोठ्या संख्येने फ्लेमिंगो पक्ष्यांचा अधिवास आहे. त्यामुळे या जागेवर सिमेंट कॉन्क्रीटचे जंगल उभारल्यास फ्लेमिंगोचा अधिवास धोक्यात येणार आहे. त्यामुळे महानगरपालिकेने पाणथळसाठी आरक्षित असलेली तीनशे हेक्टर जागा जैसे थेच ठेवावी यासाठी आज पर्यावरणप्रेमींनी आंदोलन केलं.
सिडको की तरफ से ये जो वेटलैंड आप देख रहे हैं, टी एस चाणक्य वेटलैंड और टी एस लेक, इसको डेबरी डंपिंग करके दो हज़ार तेरह से यहाँ एफर्ट चल रहे थे. उस समय के लोकल सिटीजन्स ने कोर्ट में अप्रोच करके एक फेवरेबल ऑर्डर लिया. दो हज़ार चौदह में कोर्ट ने इसको प्रोटेक्टेड लेक डिक्लेयर किया है. इसके अलावा ये नेशनल वेटलैंड एटलस का पार्ट है, फिर भी सिडको इसको वेटलैंड रिकॉग्नाइज नहीं करता है. और जब बिल्डर ने एम सी जेड एम ए को अप्लाई किया था यहाँ पर सत्रह बिल्डिंग बनाने के लिए, तो उन्होंने इस बात को छुपाया कि ऐसा कोई कोर्ट का ऑर्डर है. और ये तो कुछ भी नहीं, भूषण गगरानी जो उस समय सिडको के एम डी थे, उन्होंने लिख के दिया कि यहाँ कोई वेटलैंड नहीं है. इनफैक्ट और कोई कंट्री होती ना तो उनको जेल हो जाती. एन एम सी को खुद नहीं दिखता कि ये वेटलैंड है कि नहीं, ये लेक है कि नहीं. और ये जो भी कोर्ट ऑर्डर मैं बोल रहा हूँ उसमें सिडको और एन एम सी सब हमेशा पार्टी रहती है. हमारे केस में भी हम जब जीते हैं, यहाँ पर ये वेटलैंड है, इसमें एन एम सी खुद पार्टी है. फिर ये जो एन एम सी कर रही है ये एकदम गलत है और हम इसको होने नहीं देंगे. और हम आठ हफ्ते से यहाँ पर आंदोलन कर रहे हैं और ये आंदोलन हम पूरे नवंबर में फैलाएंगे और देखेंगे कि ये सक्सेसफुल नहीं होगा.
मला असं वाटतं की यांनी इथे ऑडिट केलं पाहिजे. कांदळवनाच्या इथे ॲसिड टाकून, खारफुटीवर ॲसिड टाकून जाळण्यात येत आहे आणि तेव्हाच ते आपल्या सहकार्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे ती समूळ नष्ट करण्याचा अगदी अतोनात प्रयत्न केला जात आहे. ते का होत आहे हा एक मुद्दा मला प्रशासनाला विचारायचा, प्रश्न विचारायचा आहे. निसर्गाचा ऱ्हास होत चाललाय. एकीकडे आपण क्लीन सिटी, एकीकडे आपण Navi Mumbai is a great city म्हणून दाखवतोय, जगाला दाखवतोय, आणि दुसरीकडे हे अशा प्रकारची कत्तल करून इथे बिल्डर येऊन मोठमोठ्या उंच इमारती, मान्य आहे की आधी झालंय, पण आत्ता तरी आपल्या हातात आहे जे ते वाचवू शकतो ना आपण, ते का नाही वाचवू शकत आहोत? ठेवा ना तुमचा जो वारसा आहे तो ठेवा ना इथे जपून, तो का नाही ठेवला जात आहे?
नवी मुंबई विकास आराखडा जो जाहीर झाला आहे तो हा पूर्णतः कुंपणाने शेत खाण्याचा प्रकार आहे. कारण ज्यांच्याकडं कांदळवनं, नैसर्गिक संपदा, वसुंधरा जतन संवर्धनाची जबाबदारी आहे, तीच मंडळी आज निसर्गाचा ऱ्हास करण्यासाठी अत्यंत क्रूरतेने विकास आराखडा जाहीर केलेला आहे. आणि या विकास आराखड्याला पूरक परिस्थिती निर्माण करण्यासाठी काही छुप्या शक्ती या कांदळवनाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास करत आहेत. कांदळवन नष्ट करण्यासाठी त्याच्यावरती ॲसिड टाकण्याचा प्रकार करून किंवा त्यांना रात्री अपरात्री काटून ते रा ऱ्हास केला जातो आहे. त्याचबरोबर हे जे इथं फ्लेमिंगो निवास आहे, त्या फ्लेमिंगो निवासाची जो अस्तित्व आहे ते नष्ट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात बांध घातले जात आहेत आणि तिथं जे ओटीचं पाणी येतं ते पाणी येऊ न देता त्या ठिकाणी पाणीच नाही अशा प्रकारचं दृश्य निर्माण करण्याचा अतिशय क्रूर प्रकार हा नवी मुंबई महानगरपालिका आणि सिडको या संयुक्त संस्थेच्याद्वारे केला जातो आहे.
तर कणकवली येथे आज सिंधुदुर्गचे पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या सूचनेनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी कणकवली यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर कणकवली पोलीस ठाणे हद्दीत बाजारपेठ, एस टी स्टँड, पटवर्धन चौक इत्यादी गर्दीच्या ठिकाणी रूट मार्च घेण्यात आला. कणकवली येत्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही प्रकारची कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी हे रूट मार्च घेण्यात आले. या रूट मार्चमध्ये कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शमशेर तडवी, पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पाटील, महिला पोलीस उपनिरीक्षक वृषाली बर्गे, पोलीस उपनिरीक्षक अनिल हडळ, बापू खरात, शरद देठे, हवालदार विनोद चव्हाण, चंद्रकांत माने यांच्यासह दहा अधिकारी, ऐंशी अंमलदार, दोन आर सी पी, पंधरा होमगार्ड यांची उपस्थिती होती. रायगड जिल्ह्यातल्या चेंढरे पी एन पी नाट्यगृह येथे इंडिया आघाडीचा कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी केंद्रीय मंत्री शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अनंत गीते यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. रायगड जिल्ह्याला लागलेला कलंक पुसायचा आहे असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खेड तालुक्यातील फुरुस विभाग प्रमुखपदी दत्ता भिलारे, उपविभाग प्रमुखपदी नंदकुमार निवळकर, फुरुस महिला शाखा संघटिकापदी दीपाली दीपक गुहागरकर यांची निवड झाल्याबद्दल पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम, वीरसेन मोरे, वीरसेन धोत्रे, खेड शहर प्रमुख दर्शन महाजन, विभाग प्रमुख स्वप्नील पाटील तसेच सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील काही दिवसांपासून कणकवली तालुक्यात आमदार nitesh rane यांच्या माध्यमातून मंजूर झालेल्या विकास कामांचे शुभारंभ आणि भूमिपूजन मोठ्या प्रमाणात होत आहे. आमदार nitesh rane यांच्या पाठपुराव्यातून शिरवल मुख्य रस्त्याचे भूमिपूजन जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष संदेश सावंत तसेच कणकवली पंचायत समितीचे माजी उपसभापती मिलिंद मेस्त्री यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी शिरवलचे माजी सरपंच महेश शिरवलकर, उद्योजक पंढरी शिरवलकर, ग्रामस्थ सदस्य सुचित गुरव तसेच राजन सावंत, पांडुरंग सावंत, सुभाष पाताडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. राजापूर तालुक्यातील कोंडे येथील एकूण चार वार्डांसाठी जलजीवन मिशन अंतर्गत हर घर नल ही योजना मंजूर झाली आहे. अनेक वर्ष उन्हाळ्यात म्हणजे फेब्रुवारी महिन्यापासून यातील काही वाड्यांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत होती किंवा पाणी विकत आणावे लागत होते. परंतु कोंडे गावात केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेमुळे गावातील अनेक वाड्यांना याचा लाभ होणार आहे. त्यामुळे आजवर होत असलेली पाण्यासाठीची भटक-, भटकंती थांबणार आहे. या योजनेचे ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करण्यात येते. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत विहिरीच्या कामाचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले. दोडामार्ग तालुक्यातील तळकट खडपडे कुंभवडे रस्त्यावर खडपडे येथे आज सकाळी साडे अकरा वाजता पट्टेरी वाघाचं दर्शन झालंय. त्यामुळे या रस्त्यावरून ये जा करणारे ग्रामस्थ आणि अन्य दुचाकी तसेच वाहन चालक यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
या मार्गावर कायम जंगली प्राण्यांचा वावर असतो, त्यामुळे या रस्त्यावरून वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. याकडे लक्ष देऊन कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी केली जाते. यापूर्वी वारंवार मागणी करून देखील वन विभागाला जाग येत नाही. काही दिवसांपूर्वी वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात अनेक जनावरे जखमी झाली होती. त्याप्रमाणे वस्तीकडे फिरण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. तरी वन विभागाने तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मौजे चिंचघर येथे मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांच्या मालकीच्या जागेत खेड दापोली रस्त्यालगत काही व्यक्तींनी अनधिकृत बांधकाम केलं असल्याची माहिती मोहम्मद परकार यांनी वेळोवेळी संबंधित विभागाला देऊन देखील त्या अनधिकृत बांधकामावर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. या संदर्भात मोहम्मद परकार हे एकोणतीस फेब्रुवारी रोजी खेड तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. तेव्हा उपोषण स्थगित करा, अतिक्रमण पंधरा मार्चपर्यंत तोडण्यात येईल असे लेखी आश्वासन उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग खेड यांनी परकार यांना दिलं होतं. मात्र पंधरा मार्चपर्यंतची मुदत संपली तरी देखील बेकायदेशीर बांधकाम तोडण्याबाबत लेखी आश्वासन देऊन देखील अद्याप पुढील कारवाई करण्यात आली नसल्यानं आश्वासित केल्याप्रमाणे आणि पत्रानुसार मुदतीत अतिक्रमण काढून न टाकल्याने मोहम्मद परकार यांनी एकोणतीस फेब्रुवारी रोजी स्थगित केलेलं उपोषण आज सोळा मार्चपासून पुन्हा एकदा सुरू केलंय. मात्र यावेळी जोपर्यंत त्या अनधिकृत बांधकामावर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण करण्याचा निर्णय मोहम्मद परकार यांनी घेतला असून आजपासून पुन्हा एकदा त्यांनी न्याय हक्कासाठी उपोषण सुरू केलंय.
माझं अतिक्रमण बांधकाम तोडण्यासाठी एकोणतीस फेब्रुवारीला मी उपोषणाला बसलेलो होतो. रात्री उशिरा उशिरा आशा जठाल, बांधकाम खात्याचे अधिकारी आशा जठाल व नितेश पावसे हे येऊन मला लेखी आश्वासन दिले होते, पंधरा तारखेपर्यंत मी तोडू. आजपर्यंत काहीही कारवाई केली नाही, त्यामुळे मला उपोषण स्थगित केलेलं चालू करावं लागले आहे. स- आणि इथे आम्ही सर्व सिनियर सिटीजन बसलेले आहेत. मा बहीण ते नव्वद पंच्याऐंशी वर्षात सर्व माणसं आहेत. त्याला काही झालं तर ह्याचे जिम्मेदार आशा जठार, नितीन पावसे हे राहतील.
तळा शहरातील कासाराळी येथे शॉर्ट सर्किट होऊन घराला आग लागल्याची घटना घडली आहे. तळा शहरातील कासाराळी येथील प्रशांत लिमकर यांच्या घराला शॉर्ट सर्किट झाल्यामुळे अचानक आग लागली. बाहेरून जाणाऱ्या नागरिकांना घरातून धूर येताना दिसल्याचं त्यांनी तात्काळ प्रशांत लिमकर यांना आवाज दिला. लिमकर आणि घरातील सदस्यांनी त्वरित घरातील पाण्याच्या साहाय्यानं आग विझवली. शॉर्ट सर्किट झाला त्यावेळी घरातील सर्व सदस्य दुसऱ्या खोलीत असल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र इतर ठिकाणी प्रशांत लिमकर यांच्या पत्नीचे कपडे शिलाईचं दुकान असल्यानं शिलाईसाठी आलेल्या साड्या, ब्लाऊज यांसह विविध साहित्य आगीत जळून जवळपास पंचवीस हजारांचं नुकसान झालंय.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर रात्री एका अज्ञात वाहनानं पहिल्या लेनवरून चालणाऱ्या अज्ञात इसमाला धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातात तो इसम जागीच ठार झालाय. इसम चालत असताना पाठीमागून भरधाव वेगात अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झाला. या अपघातात त्या इसमाचा जागीच मृत्यू झाला असून त्याचा मृतदेह खोपोली नगरपालिका रुग्णालयात आणला असून त्याची ओळख पटलेली नाही. त्याचे वय अंदाजे पन्नास ते साठच्या दरम्यान असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच Borghat police, I R B patrolling, Khopoli police उपस्थित राहून पुढील कारवाई करण्यात आली. जगभरातील वैद्यकीय क्षेत्रात दरवर्षी मार्च महिन्यात दहा मार्च ते सोळा मार्च हा ग्लुकोमा अवेअरनेस वीक म्हणून साजरा केला जातो. याचं औचित्य साधून नायर I hospital Naveen Panvel यांच्यामार्फत काचबिंदू जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. Nair super speciality eye hospital हे गेल्या पंधरा वर्षांपासून नेत्र उपचार संबंधित क्षेत्रात कार्यरत असून परिघातील पस्तीस किलोमीटर व्यासात आपली सेवा पुरवत आहे. डॉक्टर संतोष कुमार नायर यांच्या मार्गदर्शनाखाली समाजाला डोळ्यांच्या विविध आजाराबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय.
एक्चुअली ये जो हफ्ता है ये वर्ल्ड ओवर सारी दुनिया में वर्ल्ड ग्लोकोमा वीक के नाम से आ, सब जगह इसका अवेयरनेस फैलाया जाता है, क्योंकि आने वाले पिछले कई सालों में देखा है हम लोगों ने कि ग्लोकोमा एक बहुत ही एक एक प्रोमिनेंट डिजीज़ बन के उभर रहा है, स्पेशली इंडियन पॉपुलेशन में। हम सबको पता है कि पिछले कुछ सालों में आ, इंडिया एक तरह से diabetic capital of the world कहलाने जाने लगा, क्योंकि इंडियन पॉपुलेशन काफ़ी मात्रा में डायबिटीज़ से पीड़ित है। सेम थिंग धीरे धीरे India is going to become एक glaucoma capital of the world also, क्योंकि जिस जितनी तादाद में ग्लोकोमा के केसेस अभी पाए जा रहे हैं या ट्रीट किए जा रहे हैं, ऐसा पहले कभी नहीं देखा गया, इतनी ज़्यादा मात्रा, स्पेशली पोस्ट कोविड या कह लीजिए जो डायबिटिक पॉपुलेशन है, जिसमें कि इतने संख्या में ग्लोकोमा पेशेंट्स मिलने लगे।
अल्पावधीतच खेडमधील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठानने शैक्षणिक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली असून जेईई नीटमध्ये देखील समर्थ कृपा विश्व वेरळच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित केलंय. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान आणि सिद्धी एज्युकेशन सोसायटी दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने दापोली येथे श्री सरस्वती समर्थ कृपा अकॅडमीच्या माध्यमातून दहावी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी दिनांक एकतीस मार्च रोजी एस सॅट परीक्षेचे आयोजन करण्यात आले असून उत्तीर्ण विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपचा लाभ देखील मिळणार आहे. ही परीक्षा Saraswati Vidya Mandir English medium school Jalgaon Dapoli या ठिकाणी सकाळी अकरा वाजता होणार आहे. तरी दहावीच्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेला बसून स्कॉलरशिपसाठी पात्र होऊन आपले शैक्षणिक करिअर निवडावे असे आवाहन श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुयश पाष्टे यांनी माझे कोकणशी बोलताना केले.
अ, श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल्स यांनी आज जर बघितलं, अल्पावधीतच एक उत्तम अ, विश्वभरारी घ्यावी अशा पद्धतीने अ, श्री समर्थ कृपा प्रतिष्ठाने भरारी घेतलेली आहे. यांनी गेले J E NEET, M S C E T ह्यासारख्या अ, स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्या स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांनी उत्तुंग असं यश संपादन केलेलं आहे. आणि हे सर्व बघता सर्व लोकांकडून चांगल्या प्रकारचा प्रतिसाद हे खेडमध्ये नव्हे, चिपळूण असेल, दापोली असेल, अ, महाड असेल, इथूनसुद्धा लोकांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे. आणि तिथे जर बघितलं आम्ही आता दापोलीमध्ये सुद्धा श्री सरस्वती विद्या मंदिर आणि समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल्स यांनी संयुक्तरित्या श्री सरस्वती समर्थ कृपा अकॅडमी आम्ही चालू करत आहोत. आणि ते सर्व जे ई नीटचे क्लासेस जे आहेत ते आपल्या तिथे चालू होत आहेत एक एप्रिलपासून. आणि त्या ए एक एप्रिलसाठी जर ह्या कोर्ससाठी ज्यांना ज्यांना स्कॉलरशिप पाहिजे असेल त्या स्कॉलरशिपसाठी आम्ही एकतीस तारखेला ही एस सॅट एक्झाम आयोजित केलेली आहे. ह्या सर्व दहावी उत्तीर्ण, दहावी परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी आहे. त्यांनी ती स्कॉलरशिपच्या एक्झामसाठी एकतीस तारखेला अ, परीक्षेसाठी श्री सरस्वती विद्या मंदिर येथे यावं आणि ती अ, परीक्षा द्यावी आणि त्यांनी स्कॉलरशिप जी आहे ती अ, उपलब्ध करून घ्यावी असे सर्वांना मी आवाहन करतो. नमस्कार.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.